बुलढाण्यात साकारली स्वराज्याची प्रतिकृती, शेतकरी व सामाजिक संदेशासह गौरी महालक्ष्मीचे पूजन. स्वराज्य प्रतिकृती पाहण्यासाठी बुलढाणेकरांची पसंती, चिमुकल्या मावळ्यांचे सर्वत्र कौतुक. शेतकरी आत्महत्यांच्या कलंकातून वाचला पाहिजे. शेतकऱ्यांचे वर्तमान आणि स्वराज्यातील परिस्थितीची प्रतिकृती श्री महालक्ष्मी महागौरीच्या देखाव्यात बुलढाण्यात साकारली आहेत. बुलढाण्यातील विदर्भ हाऊसिंग सोसायटी आझाद हिंद नगरातील ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे पाटील यांच्या निवासस्थानी सालाबादाप्रमाणे महालक्ष्मी गौरीपूजनात सामाजिक संदेश देणारे छत्रपती स्वराज्य चिमुकल्या मावळ्यांनी साकारले आहेत. शेतकरी कर्जमुक्त तर देश कर्जमुक्त, झाडे लावा झाडे जगवा, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, बेटी बचाव बेटी पढाव, पाण्याचे नियोजन, जिल्ह्यातील प्रमुख पिके यासह विविध सामाजिक संदेशासह चिमुकल्यांनी तयार केलेल्या स्वराज्याची प्रतिकृती पाहण्यासाठी बुलढाणेकरांची पसंती मिळत आहे. टाकाऊ वस्तू आणि मातीपासून टिकाऊ छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य साकारण्यासाठी 10 दिवसाचा कालावधी लागला आहे. मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा शेतकरी आत्महत्याग्रस्त हा कलंक राष्ट्रमाता माँ जिजाऊ जन्मस्थान असलेल्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्याचा पुसल्या गेल्या पाहिजे. देशातील महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा आत्महत्या थांबल्या पाहिजे. शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळाला पाहिजे. पीक कर्ज, पीक विमा शेतकऱ्यांना त्वरित मिळाला पाहिजे. यासाठी स्वराज्याची प्रतिकृती निर्माण केल्याचे चिमुकल्या मावळ्यांनी सांगितले आहे. स्वराज्याच्या प्रतिकृती निर्मितीत चिरंजीव शिव, चिरंजीव सिद्धांत, कुमारी ज्ञानेश्वरी, कुमारी भाविका, कुमारी गौरी, कुमारी रामेश्वरी, सौ योगिता आणि श्रीमती निर्मलाताई रोटे पाटील यांना अथक परिश्रम घेतले. News reporter Hari Borade, Zee India 24 Taas.
Shri Mahalakshmi Mahagauri यांचं 3.5 दिवसाचं आगमन हिंदू धर्मसंस्कृतीप्रमाणे अनादी काळापासून सुरू झालेलं आहे. महागौरी महालक्ष्मीचं पूजन करून त्यांना मुक्कामी ठेवण्यात येतं, त्यांचं आदरातिथ्य करण्यात येतं आणि त्यानंतर त्यांना शेवटच्या दिवशी निरोप देण्यात येतो. या अनुषंगाने महागौरीच्या आगमनाच्या आनंदात वेगवेगळे देखावे भाविक भक्त मोठ्या आदराने सन्मानाने नियोजित करतात. याच अनुषंगाने आज चिमुकल्या मावळ्यांनी छत्रपती शिवरायांचं स्वराज्य, शेतकऱ्यांची व्यथा, वर्तमान परिस्थिती, झाडे जगवा झाडे वाढवा, बेटी बचाव बेटी पढाव असे सामाजिक संदेश देत एक छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची प्रतिकृती आणि त्या प्रतिकृतीमध्ये किल्ले प्रतापगडाचा समावेश त्यांनी केलेला आहे. खूप सुंदर देखाव्याचं आयोजन या निमित्तानं केलं. निश्चितच समाजाला प्रेरणादायी असा संदेश प्रत्येक महालक्ष्मी महागौरी पूजनाच्या निमित्ताने देण्याचा प्रयास आपणही करावा.